शौ, तू काय बनवतोय?
पीठ.
इकडं बघ. कोणाला बनवतोय एवढ्या चपात्या?
नाही.
नमस्कार मित्रांनो, मी श्वेता माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आता दुपार झालेली आहे, दुपारचा स्वयंपाक झाला आहे. स्वरा स्कूलवरून आली, तिचं जेवण पण झालं आहे आणि आता ती स्टडी करते कारण क्लासमध्ये त्यांची आज रीडिंग घेणार आहे. तर स्वयंपाक वगैरे झालेला आहे. तर शौर्य मी अजून जेवलं नाही आहे, आम्हाला जेवायचं आहे. इथं बघा शौर्याचं काय चाललंय. आमचं शौर्य काय बनवतोय? शौर्य, तू काय बनवतोय?
पीठ.
इकडं बघ. कोणाला बनवतोय एवढ्या चपात्या?
नाही.
तर कालपासून शौर्याला चपाती बनवायचा वेळ लागलाय. तर काल संध्याकाळपासून तो जेव्हा मी चपाती बनवेन तेव्हा मग येतो पीठ घ्यायला. आता जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला त्याचा हाच खेळ चालू आहे. <laughs> अरे तू कोणाला चपात्या बनवतो एवढ्या? शौ,
चपात्या बनवतो.
तर शौर्याला आम्ही जे काय बनवून त्याचं एक्सपेरिमेंट करायचं असतं. तर आपण कोणतंही काम करत असेल तर त्याची मध्ये मध्ये लुडबुड चालू असते. हात दुखतील बाळा एवढ्या चपात्या केल्यावर.
नाही दुखत.
तर मग आता जेवण वगैरे करून घेतो. चॅनलवर कोण नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच शेजारी असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला मी टाकलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. काय करतो?
मी शाळेत खाते.
होय.
हा.
झोप झाली का?
दीदी.
झोप झाली का तुझी?
शाळेत दीदी.
झोप झाली?
हा.
गुड इव्हिनिंग मित्रांनो. तर इथं आमचा आता चहा चाललेला आहे. तर इथं मी घेतलेला आहे चहा, त्याच्यासोबत आहे बिस्किट. चॉकलेट क्रंच बिस्किट खूप छान लागतं. दुपारी थोडा वेळ आराम केला, आता खूप फ्रेश वाटतंय. हॅलो मित्रांनो, मी स्वयंपाक बनवतेय. तर आज स्वयंपाकामध्ये आहे बीन्स. तर बीन्स इथं मी कट करून घेतेय. त्यानंतर इथं घेतले तांदूळ पीठ. तर मी आधीच सगळं घेऊन ठेवलेलं आहे, म्हणजे पटापट सगळं व्हायला. तर इथं वरण आहे, ते डायरेक्टली कुकरला लावलेलं आहे. तर मी कमी वेळात पटापट कसं स्वयंपाक करते तेच आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. तर माझं मुगाच्या डाळीचं वरण बनवून झालं आहे. त्याच्यानंतर इथं मी भात बनवायला ठेवणार आहे.
तर सगळ्यात अगोदर तांदूळ स्वच्छ धुवून घेते. तर थंडीच्या दिवसामध्ये गरम जेवण खायला छान वाटतं, म्हणून मग आमचा जो जेवायचा टाईम आहे त्याच्या अगोदर मी अर्धा ते पाऊण तास अगोदर स्वयंपाकाला लागते. तर आता भात होण्यासाठी गॅसवर ठेवलेला आहे, तोपर्यंत पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता फक्त चपात्या आणि सुकी भाजी करायची बाकी आहे. तर भाजी होईपर्यंत पीठ चांगलं मुरतं, त्याच्यामुळे पीठ अगोदर मळून घ्यायचं. तर पीठ मळून झालं आहे, ते आता मी झाकून ठेवते. त्याच्यानंतर मला बनवायचे आहे बीन्स म्हणजे श्रावणी घेवडा. तर आता ते पहिल्यांदा कट वगैरे करून घ्यायचे, त्याच्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. कमी वेळामध्ये स्वयंपाक करण्याची पण काही आयडिया असते. आपण वेळ वाचून स्वयंपाक केला तर तो कमी वेळात होतो. बीन्स कट करून घेतले, आता त्याची भाजी करून घ्यायची. त्याच्यानंतर शेवटी चपात्या राहतात. तर जेवायच्या अगोदर चपात्या केल्या तर छान गरमागरम जेवण करायला भेटतं. तर इथं मी बीन्स कांदा चिरून घेते. तर तेल गरम झालं आहे, त्यामध्ये जिरी मोहरीची फोडणी घालायची आहे. त्यानंतर हा चिरलेला कांदा घालायचा आहे. तर बीन्सची भाजी खूप वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. तर आता मी साधी सोपीच बनवत आहे. तर बीन्सची भाजी लसूण, मिरची, कोथिंबीरचं वाटण घालून पण छान होते, पण आज मी लाल तिखटमध्ये बनवणार आहे. त्यानंतर इथं टोमॅटो चिरायचा आहे. तर कांदा छान परतल्यानंतर टोमॅटो मॅश होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये हळद, लाल तिखट आणि मी कांदा मसाला अशा दोन मसाल्यांचा वापर केलेला आहे. आणि मसाले छान परतून झाल्यानंतर हे चिरलेले बीन्स पाण्याने धुवून कुकरमध्ये घालून छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तर प्रत्येकाची रेसिपी वेगवेगळी असते. तर काही जण बीन्सची थोडीशी पातळ भाजीसुद्धा बनवतात. तर आम्हाला खूप सुक्या भाज्या आवडत नाही, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते. तर इथं चपात्या बनवून घ्यायच्या आहेत.
तर या भाजीमध्ये फक्त मीठ राहिलं होतं, ते सुद्धा घातलं आहे. आणि आता चिरलेली कोथिंबीर घालून 3 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. तर हे बीन्स थोडेसे जाड होते, त्याच्यामध्ये मग 3 शिट्ट्या द्याव्या लागेल. नाही तर मग थोडंसं कोवळं बीन्स असेल तर 2 शिट्ट्या पण खूप होतात. तर इथं भाजी होईपर्यंत चपात्या पण करून घ्यायच्यात. तर अशा पद्धतीने आपण थोडीशी आयडिया वापरून स्वयंपाक केला तर खूप झटपट होतो आणि आपल्याला संपूर्ण स्वयंपाक गरमागरम जेवायला भेटतो. तर ही भाजी शिजेपर्यंत मी इथं चपात्या करून घेते. तर एका गृहिणीसाठी कोणतीही गोष्ट अवघड नसते. तर प्रत्येक गृहिणीच्या हातामध्ये खरंच ही एक जादू असते. कोणतं काम कसं मॅनेज करायचं, किती वेळात करायचं, हे सगळं गृहिणींना खूप छान प्रकारे जमतं. तर आत्ताच माझा स्वयंपाक झालेला आहे. इथं आहे मुगाच्या डाळीचं वरण, त्याच्यानंतर गरमागरम भात, बीन्सची भाजी, गरमागरम चपात्या आणि दुपारी मी मसूरची आमटी केली ती इथं गरम करायला ठेवली. तर या सगळ्यांनी जेवायला. चला तर भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.